नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये त्या आजीने आता अक्षयसमोर रमा अक्षय नावाचे ते मंगळसूत्र धरताच अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि खुश होऊन अक्षय ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की दादा, बघितलं का माझ्या रमाचं मंगळसूत्र? आणि मला वाटलंच होतं की नक्कीच रमा ही तिच्या गोष्टीमधून मला काहीतरी संकेत देते. तर आता अक्षय खुश झालेला असतो आणि आनंद आता अक्षयकडे बघतो. अक्षय म्हणतो की माझी रमा मला सोडून जाऊ शकत नाही, मला खात्री आहे की नक्की माझी रमा जिवंत आहे म्हणून. अक्षयशी ते बोलणे ऐकून ते आजीबाई म्हणतात की हे बघ भावड्या, अरे तुझी बायडी एवढ्या उंचावरून पडली ना, मला वाटतं की ती जित्ती असू शकत नाही. तेव्हा आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि आजीचे ते बोलणे ऐकताच रागाने अक्षय आता आजीकडे बघतो आणि धन्यवाद असे म्हणत अक्षय आता तेथून निघून जातो. तेव्हा आजी ही अक्षयकडे बघतच राहते. इकडे आता मुकादमाच्या घरात देविका ही आलेली असते आणि देविका आता ठणकावून सीमाला म्हणते की कुठे आहे माझी मुलगी? तेव्हा आता सीमा इकडे विचारात पडते की आता हिला काय उत्तर द्यावं. आणि आता पटकन त्याच वेळेस दरवाजा उघडून रमा ही बाहेर येते आणि सीमाकडे बघत म्हणते की आई, कोण आलं? तर सीमा ही दोन वेण्या आणि साडी घातलेल्या त्या रमाकडे बघते आणि त्याच वेळेस सीमा आता रमाला बघून अवाकच झालेली असते. इकडे आता रमाच्या डोळ्यासमोर म्हणजे माहीच्या डोळ्यासमोर ज्या वेळेस आता देविका ही सीमाला विचारत असते त्याच वेळेस आता अभ्या आणि माही आतमध्ये असताना आता देविका आल्याचे कळताच माही ही म्हणते की आता काय करायचं आणि माहीला ते आठवू लागतं. तेव्हा आता अभ्या हा माहीसमोर येतो आणि म्हणतो की रमा ना ज्यावेळेस संकट येत होतं ना त्यावेळेस रमा कायम म्हणायची संकटातून पळून जायचं नाही तर संकटाला तोंड द्यायचं. हे आता अभ्या माहीला सांगतो. माही म्हणते की आता हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा? तेव्हा आता अभ्या म्हणतो की बाहेर संकट उभं आहे आणि आता तू रमा बनून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. आभ्या म्हणतो की बाहेर कोणीतरी आलंय आणि त्याच्यासमोर तुला प्रूव्ह करून दाखवायचं तर की तू माही नाही तर रमाच आहे. जरी तू रमासारखी दिसत असली तरी तू रमाच आहे हे त्याला कळलंच पाहिजे असे आभ्या आता माहीला बोलतो. आणि तू माही आहे ना याचा संशय तुला तुझ्या आईला अजिबात येता कामा नाही असे आभ्या आता माहीला बोलतो. आई म्हणते की हे कसं शक्य आहे, देविका आहे ती खूप हुशार आहे, लगेच ओळखेन मला. तेव्हा आता माही म्हणतो की हे तुला देखील प्रूव्ह करायचं की तू माही नाही तर रमाच आहे. नंतर आता आभ्या म्हणतो की आता तुला माही नाही तर रमा बनून त्यांच्यासमोर जायचंच आणि त्यांना प्रूव्ह करून दाखवायचंय. आणि माही आता तयार होते आणि माही म्हणते ठीक आहे. पटकन आता माही जाऊ लागते तर तेवढ्यात आभ्या आता पुन्हा माहीला थांबवतो आणि म्हणतो थांब. आणि लगेच आभ्या आता त्याचे दोन्ही हात माहीकडे करतो तर माही ही पाठीमागे सरकते आणि म्हणते की काय करताय? तर आभ्या म्हणतो मी काहीच करणार नाही, ट्रस्ट मी. पटकन आता मार्कर घेऊन आता माहीच्या केसात मार्कर पेनने बिंदीसारखी खून करून अभ्याने आता माहीला रमा बनवलेली असते. अभ्या नंतर आता माहीचा पदर हा पुढे धरतो, तर माही आता तिच्या साडीचा पदर पुढे करते आणि दोन वेण्या पुढे घेते. तेव्हा आता अभ्या म्हणतो की तू आता बाहेर जायचंच, पण माही म्हणून नाही तर रमा म्हणून, असे म्हणत समोरच असलेला रमाचा आणि अक्षयचा फोटो अभ्या आता माहीला दाखवतो. तेव्हा त्या फोटोतली रमा बघून माहीला खूप आनंद होतो आणि पटकन आता माही ही तयार झालेली असते. तेवढ्यात आता ते सगळं आठवून माही ही रमा बनून बाहेर आलेली असते आणि प्रेमाने सीमासमोर येत म्हणते की सासूबाई. सीमा तर अवाकच होते आणि नयनाकडे बघते. नयना आता डोळा मारते, तर आता सीमाला सुद्धा कळलेलं असतं. सीमा विचार करते की अच्छा, म्हणजे परस्पर आता हे नाटक करायचंय असं हिने ठरवलं. तर तेव्हा आता पटकन माही म्हणते की काय झालं सासूबाई, कोण आलं सांगा ना. देविका तर आता त्या वेशातल्या रमाला बघून अवाकच झालेली असते. तेवढ्यात आता देविका ही माही समोर येते आणि म्हणते की माही, अगं तू आणि हे काय? तेव्हा आता माही म्हणते की काय बोलतायत ह्या आणि ह्या कोण आहेत आणि ही माही कोण आहे? तेव्हा आता सीमा खुश होते, तर देविकाला मोठा शॉक बसतो. तेवढ्यात आता सीमा म्हणते की ह्या काय म्हणतायत माहिती आहे का? अगं रमे, यांना वाटतंय की तू रमा नाही तर माही आहे. यांनी मला फोटो दाखवला आणि त्या फोटोमधील मुलगी डिक्ट तुझ्यासारखी आहे रमे, आणि त्यामुळे यांना काय वाटतंय माहिती आहे का, आपणच त्या मुलीला किडनॅप केलंय म्हणून. सीमा म्हणते की आता बोला ना, आम्ही त्या मुलीला ओळखत सुद्धा नाही तर किडनॅप कसं करू? नयना सुद्धा आता मान हलवते. सीमा म्हणते मी तुम्हाला फोटो दाखवते ना. पटकन आता नयना अक्षय आणि रमाचे फोटो आता सीमाकडे देते, तर ते फोटो सगळे आता सीमा देविकाला दाखवते आणि ते फोटो बघून तर आता देविका चक्रावूनच गेलेली असते आणि लगेच बोट करत म्हणते की आर you sure ही तुमची सूनच आहे? तेवढ्यात आता माही म्हणते की काकू तुम्ही बसा ना, मी तुम्हाला फ्रेंचीची कॉफी घेऊन येते. तेव्हा आता लगेच देविका म्हणते की कोण ही आणि काय बोलतायत? आता तर सीमा आणि नयना तर अवाकच झालेली असतात. पटकन आता ते ऐकून नयना म्हणते की अहो, आमच्या रमाला इंग्लिश अजिबात येत नाही, अडाणी आहे, म्हणून ती फ्रेंचीची अशी कॉफी म्हणते. तेव्हा आता देविका अवाक होऊन घोटाळेला म्हणते की अहो घोटाळे, काय हे ओळखा बरं. तर घोटाळे म्हणतात की अहो मॅडम, ही आपली माही नाही. तेव्हा आता देविकाला सुद्धा मोठा धक्का बसतो. घोटाळे म्हणतात की ही माही नाही आणि ही मुलगी नाहीला कुठे बघितल्यासारखं वाटतंय. आणि तेवढ्यात देविका म्हणते की ठीक आहे घोटाळे, चला, ही आपली माई नाही आहे. तर तेवढ्यात घोटाळे म्हणतो की थांबा मॅडम, मला काहीतरी घोटाळा वाटतोय. आणि पटकन आता घोटाळे हा रमासमोर म्हणजे माहीसमोर येतो आणि आता माहीला हात लावू लागतो. तर तेवढ्यात सीमा आता रमाला बाजूला करते आणि म्हणते की रमा, हा परपुरुष एवढ्या तुझ्या जवळ येतो आणि तुला हात लावायचा प्रयत्न करतोय, हे काय आहे? तेवढ्यात आता सीमा म्हणते की पार इथपर्यंत मानेपर्यंत हात नेतो, तुला काहीच कसं वाटत नाही, थांब मी आता अक्षयला सांगते. तेवढ्यात आता माही म्हणते की सासूबाई अहो असं करू नका हो, चूक यामध्ये माझी नाहीये, तेच माझ्या जवळ आले आणि त्यांना असं वाटतंय की मी कुणासारखी दिसते, बरोबर ना? तर घोटाळे मान हलवतात. सीमा म्हणते की ते लाख येतील तुझ्याजवळ बघायला, पण तू का बघू दिलंस? सीमा म्हणते की माझ्या घरची सून काय अशी असेल का? आणि थांब मी तुझं नावच जाऊन सांगते आता. थांब आता अक्षयला नाव सांगून ना त्याच्याकडून तुला मी माहेरीच पाठवून द्यायला सांगते. तेव्हा आता माही ही डचकते. तेव्हा आता माई ही देवाकडे बघते आणि म्हणते की सासूबाई मी तुमच्या पाया पडते. तेव्हा आता सीमा म्हणते की हो पाया पड. तर आता हात जोडून माही ही सीमाच्या पाया पडते. तर लगेच नैना म्हणते की वाकून पाया पड. तेव्हा आता माही ही रागाने नैनाकडे बघते. देविका आणि घोटाळे ते सगळं बघत असतात. तेव्हा आता पटकन खाली वाकत माही ही सीमाच्या पाया पडत म्हणते की मामी तुमच्या पाया पडते सासूबाई, पण प्लीज तुम्ही असं करू नका. त्यानंतर आता माही म्हणते की मी तुमच्या पुढे साडी पसरते. तेवढ्यात आता नैना म्हणते की पदर, तर हो मी पदर पसरते तुमच्या पुढे, पण प्लीज तुम्ही असं काही करू नका, असे आता माही ही सीमाला बोलते. तेवढ्यात आता नैना म्हणते की झालं का आता तुमचं समाधान आणि सासा आणि सुनामध्ये लावलं का तुम्ही भांडण? आता काय झालंय माहिती आहे ना तुम्हाला? तर आता माही मोठमोठ्याने रडू लागते. तर देविका म्हणते ओके. तेव्हा आता देविका म्हणते की घोटाळे यांचं तर काहीतरी पर्सनलच चाललं आणि मी तुम्हाला 100% शुअर सांगते ही आपली माही नाही. तेव्हा आता देविका म्हणते की घोटाळे चला. सीमा आता घोटाळेकडे बघू लागते. तर घोटाळे पुढे जाऊ लागतात. पटकन पुन्हा घोटाळे हे माही समोर वळतात. तर जोराने माही मोठ्याने रडून घोटाळेंना आवाज देते. तर घोटाळे निघून जातात आणि घोटाळे आणि आता देविका निघून जातात. तर नैना ही दरवाजा बंद करते आणि दरवाजा बंद करताच प्रेमाने सीमा आणि माही एकमेकांना मिठी मारतात आणि पटकन आता माही म्हणते की तुम्ही काय केलं पण मला पाया पडायला लावलं. तर हसतच सीमा म्हणते की अगं चालतं गं यामध्ये हे सगळं. आणि आता माहीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि सीमा आणि नैनासुद्धा खुश होतात. तर इकडे ते सगळं ऐकून आभ्या आता त्याचा विजय झालेला असतो आणि आभ्याने जे सांगितलं ते माहीने एकदम रमा बनवून परफेक्ट तसंच केलेलं असतं. इकडे आता आनंद आणि अक्षय रमा पुन्हा ज्या ठिकाणी पडली होती त्या ठिकाणी येतात. पटकन आता अक्षय त्याच्या कारजवळ येतो आणि कारजवळून ते सगळे डॉक्युमेंट्स आता अक्षयने त्याच्या हातात घेतलेले असते. तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे अक्षय तू काय करतोयस? तेव्हा आता रागावून अक्षय म्हणतो की अरे ती बाई काय बोलतेस, ती म्हणते की माझी रमा जिवंत नसेल म्हणून मी माझ्या रमाला शोधण्याचा सगळा काही प्रयत्न करतोय आणि मला खात्री आहे माझी रमा जिवंतच आहे.
मी माझ्या रमाला शोधण्याचा सगळा काही पुरेपूर प्रयत्न करतोय आणि ही आजी काय बोलते? अक्षय म्हणतो की आता मी रमाला शोधतोच आणि सगळ्यांपुढे रमाला आता समोर आणतो आणि मग सगळ्यांना दाखवून सगळ्यांचे तोंड बंद करतो. आनंद म्हणतो की अक्षय, पण हे असं पोस्टर लावून रमा कधीच सापडणार नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो, का नाही सापडणार? मला खात्री आहे माझी रमा जिवंत आहे आणि ती नक्की सापडणार आणि त्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ना ते सगळे प्रयत्न मी करणार असल्याचे अक्षय आता आनंदला सांगतो. आणि आता आनंद म्हणतो की अक्षय, तू हे पोस्टर आता कुठे कुठे लावणार आहे? अक्षय म्हणतो की सगळीकडे मी हे पोस्टर लावणार आहे, अख्ख्या शहरामध्ये हे पोस्टर लावेल मी आणि माझी रमा हरवली आहे हे सगळ्यांना सांगेन. तेवढ्यात एक माणूस तेथून जाऊ लागतो, तर अक्षयने आता हरवली आहे असे म्हणत रमाचे पोस्टर तयार केलेले असतात आणि ते एक पोस्टर आता अक्षय त्या बाबाकडे देतो. अक्षय म्हणतो की हे बघा दादा, ही मुलगी हरवलेली आहे आणि ही जर सापडली तर त्याला 1 लाखाचे बक्षीस देण्यात येईल. इकडे आता देविका आणि घोटाळे ज्या ठिकाणी रमा पडली होती त्या ठिकाणी येतात, तर नीलसुद्धा तिथे आलेला असतो आणि तेवढ्यात आता कारचा दरवाजा उघडून नील हा देविका शेजारी बसतो आणि म्हणतो की हाय देविका मॅम. तेव्हा आता जस्ट शट ऑफ असे म्हणत देविका म्हणते की मला माहिती नील, तू माहीला कुठेतरी लपून ठेवलंयस आणि तू माहीला कुठे लपून ठेवलं ते मला सांग. नील आता देविकाकडे बघत हसू लागतो. नील म्हणतो की असं काय करता देविका मॅम, अहो मीच तुम्हाला ॲड्रेस दिला होता. तेव्हा आता घोटाळे म्हणतो की मॅडम 20% यांनीच आपल्याला ॲड्रेस देऊन आता सांगितलं होतं. तेव्हा आता देविका म्हणते की तू दिलेला पत्ता फेक होता नील, फेक. देविका म्हणते की तुला काय वाटलं मी तिथे जाऊन आली नसेल का, मी तिथे जाऊन आली. तेव्हा आता नील म्हणतो की मग तिथे माही नव्हती? तर देविका म्हणते नव्हती. देविका म्हणते की ती आपली माही नव्हती, ती माहीसारखी दिसणारी वेगळी मुलगी होती आणि ती त्यांच्या घरातील सून होती नील, सून. ते ऐकून नीलला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात आता नील म्हणतो की देविका मॅम, मला वाटलं की तुम्ही हुशार आहात, अहो ती माहीसारखी दिसणारी मुलगी माहीच होती. ते ऐकून आता घोटाळे आणि देविका पुन्हा आता चक्रावून जातात. तेव्हा आता देविका म्हणते की ते शक्य नाही आहे, कारण त्या मुलीला इंग्लिश येत नव्हतं, त्या मुलीची ती साडी, त्या दोन वेण्या, ती नक्कीच माही नव्हती नील. तेव्हा आता नील म्हणतो की देविका मॅडम, अहो थोडासा विचार करा, जर आता माही माझ्यासोबत असती तर मी तुमच्यासोबत गाडीत गप्पा मारायला आलो असतो का? नाही ना. माझ्या माईसोबत ना मी कुठेतरी लांब बाईकवरती फिरत असतो आत्ता. देविका म्हणते की हे बघ, तू काय आहेस ना ते मला चांगलं ठाऊक आहे. उद्या तू परस्पर माईसोबत लग्न करून माझ्या प्रॉपर्टीवरती हक्क दाखवायला सुद्धा मोकळा होऊ शकतो. नील म्हणतो की I am sure, मी तुम्हाला सांगतो की मी खरंच हक्क दाखवायला येणार नाही देविका मॅम. नील म्हणतो की लग्न झाल्यानंतर त्या प्रॉपर्टीवर सगळा माझा हक्क असेल, शुअर सांगतो मी. तेव्हा रागाने देविका आता नीलकडे बघते. तेव्हा आता देविका म्हणते की माय फूट, असं काहीच होणार नाही आणि मी तुला सांगते की तू फक्त माहीला माझ्याकडे आणून दे. तेव्हा आता नील म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला माहीला तुमच्याकडे आणूनच देईल. आणि गाडीतून उतरत आता नील देविकाला म्हणतो की आता तर खुश, बघा आता मी तुम्हाला आणूनच देतो. आणि आता नील हा देविकाकडे बघत हसू लागतो आणि पटकन आता देविका ही तेथून निघून जाते. तेव्हा आता नील विचार करतो की नील, हे बघ, ती माहीसारखी दिसणारी मुलगी माहीच असणार आणि आत्ता तिने देविका मॅमला फसवलं तसं ही मला सुद्धा फसवू शकते, तेव्हा लवकरच मला काहीतरी करावं लागणार असा आता नीलने विचार केलेला असतो. इकडे आता माही ही नैनाकडे येते आणि म्हणते की नैना, बघ मी किती छान ॲक्टिंग केली. हसतच नैना म्हणते की तुला जमलं बरं का, पण आता रमाची ॲक्टिंग खरंच तुला खूप छान जमू शकते, असे आता नैना ही माहीला सांगते. तेवढ्यात आता विचार करत माही म्हणते की नैना, माझं काय चुकलं मला ते सांग ना, नंतर मला ते करेक्ट करता येईल. आणि तेवढ्यात आता नैना म्हणते की अगं बाई, तुझं काही चुकलं नाही. तेवढ्यात आता माहीचा फोन वाजू लागतो आणि पटकन माही तिचा फोन घेते. नीलचा फोन आलेला कळताच आता खुश होऊन माही म्हणते की नील, अरे मला तुला एक महत्त्वाचं सांगायचं आहे आणि तू अगदी राईट टाईमला फोन केलास. तेव्हा आता नीलचा फोन आलेला बघून नैनाला संशय येतो. तर आता नील म्हणतो की माही, मी सुद्धा तुला एक गुड न्यूज देणार आहे. तेव्हा आता माही म्हणते की तू सांग अगोदर. नील म्हणतो की माही, आपल्या लग्नासाठी जे पैसे हवे होते ना त्याची सगळी अरेंजमेंट मी केली. तर खुश होत माही म्हणते की काय बोलतोयस नील? तर नील म्हणतो की हो. नील म्हणतो की माही, आता आपलं लग्न होणार, अगदी तू जसे म्हणत होती ना तसंच होणार, अगदी बिग फॅक्ट. तर माही अजूनच खुश होते. तेव्हा आता नील म्हणतो की आता तुझी गुड न्यूज सांग ना, तुझी गुड न्यूज काय आहे? तेव्हा आता हसतच माही म्हणते की यस आणि नील, आज मी रमासारखी ॲक्टिंग केली, पहिल्यांदा मी रमासारखी वागली. तेव्हा आता नील म्हणतो की माही, आता हे सगळं बस झालं, आता या इकडे आणि आता आपल्याला आपल्या लग्नाची तयारी करायची. तेव्हा आता माही म्हणते की पण उद्या ते मला अक्षय समोर नेणार आहेत. तेव्हा आता नील माहीला म्हणतो की माही, अगं उद्या आपलं लग्न होणार आहे. तेव्हा आता नील म्हणतो की हे बघ माही, त्यांना मदतीची गरज होती आणि आपण त्यांना आपल्याकडून जी मदत हवी होती ना आणि जी आपण आपल्यासाठी करायला तयार होतो ती सगळी मदत आपण त्यांना केली आहे. आता आपल्याला आपलं लग्न व्हायचं आहे आणि लग्नाची तयारी करायची. नील म्हणतो की हे बघ माही, आता आपल्याकडे लग्न करायसाठी पैसेसुद्धा जमले, तेव्हा आता आपल्याला लग्न करायचं आहे, तेव्हा तू पटकन आता तिथून निघ. नील म्हणतो की अगं तुला कळतंय का माही, ते तुला इमोशनल ब्लॅकमेल करतायत. तेव्हा आता नील म्हणतो की ते तुला इमोशनल ब्लॅकमेलही करतात आणि तू सुद्धा इमोशनल ब्लॅकमेल होते. त्यांनी उद्या जर तुला माझ्यापासून लांब नेलं तर? तेव्हा आता माही म्हणते की नील, असं काहीच होणार नाही. तेव्हा आता माही म्हणते की नील, तू असं का बोलतोयस, आपण एकमेकांपासून कधीच लांब जाऊ शकत नाही. तेव्हा आता नील म्हणतो माही, मी तुला तेच सांगतोय.
तेव्हा आता नील म्हणतो की आपण आपल्या लग्नाची तयारी करू, ओके? तर खुश होऊन माही म्हणते की नील, आज आपला खूप छान दिवस आहे, तेव्हा आपण आपलं स्पॉईल करू. तेवढ्यात आता इकडे फोनवरती माई म्हणते की मी यांच्यासोबत एक डील करते, मी कायम कायम रमा नाही बनू शकत, मी कधीतरी यांच्यासाठी रमा बनून येईल. इकडे आता नील म्हणतो की ओके माही, तू ते सगळं मॅनेज कर आणि इकडे मी सगळी तयारी करतो. आणि हसतच माही म्हणते की बाय नील आणि I love you. तर आता हसतच नील म्हणतो की I love you my baby. आणि तेवढ्यात आता माही ही खुश होऊन फोन ठेवते. तर आता पाठीमागून ऐकत असलेली नैना ही माहीला सांगते की माही, तुमचं हे सगळं काय चाललंय? तेवढ्यात आता माही ही नैनाचा हात आपल्या हातात घेते आणि म्हणते की you know Naina, मी आणि नील आता लग्न करतोय. तेव्हा ते ऐकून नैनाला मोठा धक्का बसतो आणि आता माही सगळं आवरून तेथून जाऊ लागते. तर तेवढ्यात सीमा आता माहीकडे येते आणि माहीला म्हणते की अगं माही, मला आज तुझी खरंच खूप गरज आहे. तेव्हा लगेचच माही म्हणते की तुम्ही तर आता फक्त तुमची गरज बघता ना, पण माझं काय, माझ्याकडे माझ्या बाजूने तरी विचार करा. आणि लगेच आता सीमा म्हणते की अगं माही, असं करू नकोस, तू थांब. तर माही काही ऐकायला तयारच नसते आणि अखेरीस आता माही ही तिची बॅग घेऊन नीलकडे जाते आणि नीलची भेट घेते. आणि आता नीलला भेटताच आता दोघेही कॅफेमध्ये भेटलेले असतात आणि आता माही आणि नील गप्पा मारत असतात. त्याच वेळेस पाठीमागून देविका तिथे येते आणि घोटाळेला म्हणते की ए घोटाळे, बघा आपली माही. आणि पटकन आता दोघेही गाडीतून उतरतात. तर माही आता देविकाला बघते. तेव्हा आता नीलने माहीला रमातून बाहेर काढून पुन्हा आता देविकासमोर आणलेली असते आणि नीलने आपल्याला देविकासमोर आणून आपल्याला पकडून दिले हे सत्य त्यावेळेस आता माहीला समजलेलं असतं. आणि सगळ्यात मोठा माहीचा गैरसमज दूर होऊन नील आणि देविका हे एक असल्याचे सत्य आता माहीसमोर आलेले असते. इकडे आता अक्षय तो फोटो घेऊन सगळ्यांना दाखवत असतो. तर एक गुंडांची टोळी आता रस्त्यावर असते. अक्षय तो फोटो आता रमाचा त्या गुंडांकडे देतो. तेव्हा तो फोटो बघून ते गुंड म्हणतात की या फोटोतील ही बाई तर किती स्मार्ट आहे, मला जर सापडली तर मी सोडलंच नसतं. तेवढ्यात अक्षयला राग येतो आणि रागाने अक्षय त्या गुंडांना मारू लागतो. पण ते सगळे गुंड आता एकवटीने अक्षयला मारू लागतात. आता अक्षय समोर रमा ही कशी येणार आणि आता नील आणि देविकाच्या सत्याचा भयानक उलगडा आता माहीसमोर होऊन माही ही आता कशी रमा बनणार आणि आता माही ही कशी अक्षयची होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.